हॅलो, आकाश शिरसाट बोलतो.
हां भाऊ बोला.
कुठे या?
मी सध्या इकडे आलो होतो, आपल्या जेवण करायला आलो होतो.
किती टाइम लागते?
बस होतं झालं.
हा,
होतं झालं म्हटलं.
कुठे पोचता?
झोनवर येतो ना, मनपात चाललो मी तसं, मनपात गाडी आहे माझी ठरली.
बरं बरं, आम्ही आयुक्त मॅडमनं आम्हाला 4चा टाईम दिला ते ठीक आहे.
तिकडून येतो. आयुक्त मॅडम ना.
तुम्हाला पहिले विचारायचं आहे की हे जे काम तुम्ही चालू केलं याची मागणी कोणी केली या कामाची?
हां हां. ते शशी भाऊ ना.
कशी मागणी केली ते? तुम्ही किती निधी पाठवला तर तिचा?
आपला नाही, क्रीडा निधीचा आहे, जिल्हा क्रीडा निधीचा.
किती दिला क्रीडानं निधी तर ती?
मी सांगतो तुम्हाला पाहू.
नाही सांगा ना, फोनवर सांगा. ती सगळेजण उभे आहेत, 100-150 काय बाया आहेत आणि कार्यकर्ते आहेत, ते सगळे ऐकू राहिले. सांगा निधी किती दिला?
म्हणा ते फाईलमध्ये आहे ना, मला माहिती आहे ना, 7 लाख रुपयाचा एस्टिमेट आहे ते.
7 लाखाचा एस्टिमेट आहे. मागणी कोणी केली ते?
हा, GST तर ते शशी भाऊ.
काय करू राहिले तुम्ही तधीचा?
ते ग्राउंड सपाटीकरण खडीकरण केलं त्याच्यात.
मग ते अर्ध ग्राउंड कसं काय करू राहिले तुम्ही? पुरं ग्राउंड काऊन नाही करू राहिले?
तेवढं शाळेच्या बाजूला लागूनच टाकलेलं आहे त्यानं.
नाही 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 नाही, ते तात्काळ काम थांबलं पाहिजे ते. आणि याच्या बाद तर ती कोणता अधिकारी तुमचा आला नाही पाहिजे.
बरं ठीक आहे.
हॅलो भटकर साहेब, ती कोणताच तुमचा अधिकारी मुरुम गिट्टी घेऊन आणि कोणताच अधिकारी तती आला नाही पाहिजेत.
हो ना. हां बोला ना साहेब. हां
आम्ही पोलीस स्टेशनले कंप्लेंट केली आताच की तती जो कोणी अधिकारी येईन त्याले, त्या अधिकाऱ्याला आम्ही अति ठोकठाक करीन, तो कोणी असो.
हां. बरोबर.
मग हे पहिलेच तती इंटिमेशन दिली, पहिले लक्षात घ्या तुम्ही.
हो ना.
आणि तो निधी जो आहे तो निधी आम्हाला पुऱ्या ग्राउंडले निधी द्या तुम्ही. जे काम करायचं ते नाही करू राहिले आणि भलकाही काम काय करू राहिले हो तुम्ही? त्या ग्राउंडमध्ये एवढं मोठं पाणी आहे, तुम्हाला ते दिसून नाही राहिलं काय? तुमच्या पश्चिम झोन ऑफिसच्या पुढे आहे ना ग्राउंड ते,
हा बरोबर.
मग ते तुम्हाला दिसून नाही राहिलं का आंबेडकर ग्राउंड? इकडे तुम्ही थुकूर मातूर कशी काय निधी टाकली तुम्ही? जे काम करायचं ते नाही करू राहिले आणि भलकाही काम करू राहिले तुम्ही. हे नौटंकी बंद करा हे उद्यापासून.
आम्हाला निधी मंजूर नाही केला कोणता आतापर्यंत. आणि इथंच कसा काय झाला? तो जवळ आहे का तुमचा? हा,
दादा क्रीडा निधी आहे ना, मनपातला नाही आहे तो, जिल्हा क्रीडा निधी आहे.
हो, पण हे बंद झाला पाहिजे. तुमची टपरी नाही आल्या पाहिजे याची चौकशी. हे चौकशी मागितली आम्ही याची.
याची पुरी चौकशी राज्यपालापर्यंत चौकशीची मागणी करेल आहे.
ठीक आहे ना.
आयुक्तपासून समाज कल्याणच्या याच्यापासून मागणी करेल आहे त्याची. हा भटकर साहेब, अति 100-150 जण ऐकू राहिले.
हो ना, हो ना भाऊ बोला.
काम बंद झालं पाहिजे म्हणा पहिले.
पहिले तुम्ही लक्षात घ्या, पहिले स्पीकर ऑन आहे आणि 100-150 कार्यकर्ते ती ऐकू राहिले.
हो ना.
हॅलो.
हो ना, हो ना, बोला.
100-150 कार्यकर्ते ऐकू राहिले, पहिले लक्षात या ना. तुमच्या ऑफिसमध्ये येईन मी, तुम्ही ऑफिसमध्ये नव्हते आता.
आलो होतो आम्ही.
हो, मी जेवण
मी सध्या फक्त 8-10 जणच घेऊन आलो, हे पुरा 100-150चा लाट तुमच्या ऑफिसमध्ये घेऊन येईन मी.
ठीक आहे.
हे काय हे नौटंकी हे चालू आहे, हे बंद करायला लावा पहिले तुम्ही. ठीक आहे.
सांगतो मी कॉन्ट्रॅक्टरला थांबवून द्यायला लावतो.
कॉन्ट्रॅक्टरला म्हणा हे थांबवा म्हणा काम तात्काळ म्हणा.
बरं.
का मनमानी कारभार करून राहिले का तुम्ही नदीचा?